राज्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी एकत्र जाहीर करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आदेश दिला आहे. राज्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी एकत्र जाहीर करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आदेश दिला आहे. वीस डिसेंबरच्या निवडणुकीपर्यंत आचारसंहिता लागू राहील आणि कोणालाही एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नसल्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. दोन दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाने राज्यातील काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पुढे ढकलल्या. आज राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीचा निकाल उद्या लागणार होता, पण आता या निवडणुकांचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहे. निवडणूक पारदर्शक राहिली पाहिजे यासाठी हा निर्णय देण्यात आला आहे. उद्या लागणाऱ्या निकालामुळे पुढच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. निकाल पुढे ढकलण्याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबत कोर्टाने आज निकाल दिला आहे. दोन दिवसांपूर्वी राज्यातील साधारण वीस जिल्ह्यातील काही नगरपालिकांच्या प्रभागात निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. यामुळे कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. त्यामध्ये पुणे, सोलापूर, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, धाराशिव, नांदेड, ठाणे या जिल्ह्यांचा समावेश आहे.